राष्ट्रीय ओ बी सी महासंघ अमरावती जिल्हास्तरीय संवाद बैठक अमरावती येथे जिल्हा परिषद विश्रामगृहात संपन्न झाली. या बैठकीमध्ये राष्ट्रीय ओ बी सी महासंघ अध्यक्ष बबन तायवाडे उपस्थित होते. बैठकीमध्ये सातवे राष्ट्रीय महाअधिवेशन होणार आहे. सात ऑगस्ट रोजी तिथे सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थिती दर्शवावी असे आवाहन केले आहे. ओबीसी समाजाची दोन हजार एकवीस मध्ये जातनिहाय जनगणना करण्यात यावी, प्रत्येक ओबीसी वर्गाला घरकुल देण्यात यावे, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक शहरात आणि तालुका स्तरावर स्वतंत्र वसतिगृह सुरू करावे, कृषी क्षेत्रासाठी स्वतंत्र बजेट आणि स्मार्ट गाव योजना लागू करण्यात यावी आणि अनेक मागण्या पूर्ण करावयाच्या आहेत असे प्रतिपादन यांनी केले आहे. यावेळी नवीन कार्यकारिणीमध्ये एकमताने जिल्हाध्यक्ष म्हणून अनिल ठाकरे यांची निवड करण्यात आली. अनेक मान्यवरांना पदे देण्यात आली. प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय सहसचिव शरद वानखेडे, राष्ट्रीय युवा अध्यक्ष सुभाष रामघाटे, महिला प्रदेश अध्यक्षा कल्पना मानकर, राज्य समन्वयक प्रकाश साबळे, प्रदेश उपाध्यक्ष महिला संगीता ठाकरे, अध्यक्ष अधिकारी बाबरे, कर्मचारी विभाग प्रीती बनारसे, शहराध्यक्ष महिला कल्पना वानखेडे, विधानसभा अध्यक्ष महिला साधना कोकाटे, राहुल तायडे, मनोज गावंडे, वैभव गोपाळ, विक्रम झाडे, रवींद्र दांडगे, छोटू मुंदे, सचिन राऊत, पवन ठाकरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश साबळे यांनी केले तर सूत्रसंचालन दिलीप टेंभरे आणि आभार प्रदर्शन अनिल ठाकरे यांनी केले. बैठकीमध्ये अनेक ओबीसी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.